केडगाव मध्ये वालेकर क्लासेस यांचा 10वी 12वीचा निरोप समारंभ दिमाखात संपन्न झाला. केडगाव, दिनांक 26 जानेवारी, भारतीय गणतंत्र दिवस याचे औचित्य साधून केडगावमधील सर्वात जुने वालेकर क्लासेसमधील इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा समारंभ श्री वालेकर सर यांनी आयोजित केला होता, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांना आमंत्रित करण्यात आले होते. सोसायटीतील सर्व नागरिकांना सुद्धा आमंत्रित केले होते. या समारंभामध्ये विद्यार्थ्यांना शुभेच्छापर संदेश देण्यासाठी महाराष्ट्र माझा न्यूजचे कार्यकारी संपादक संजय मिश्रा व दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके यांना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यकारी संपादक संजय मिश्रा यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर मेंदूला पूर्ण विश्रांती कशी घ्यायची व ती का गरजेची असते, तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला मेंदूला विश्रांती देण्यासाठी काय करावे लागते याबद्दल मार्गदर्शन करतानाच शिक्षक व विद्यार्थी यांचे नाते तसेच समाजामध्ये वावरत असताना आपल्या आईवडिलांचा विचार करून त्यांच्या नावरूपाला साजन असे प्रत्येकाने आचरणात आणावे हा संदेश देत त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच क्लासमधील भिसे सर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना शिक्षक विद्यार्थ्यांना सतत का टोचून बोलतात याबद्दल सुद्धा स्पष्टीकरण केले आणि शिक्षकाला वाटत असते की आपला विद्यार्थी चांगला आदर्श घडावा हा त्या पाठीमागचा हेतू असतो, हे सुद्धा स्पष्ट करून सांगितले. या सर्व समारंभामध्ये क्लासेसचे सर्वेसर्वा वालेकर सर यांनी मात्र आपल्या सहकाऱ्यांना पुढे करून आपण मात्र पडद्यामागे राहणे पसंत केले. समारंभाच्या शेवटी सर्व पालकवर्ग, विद्यार्थी तसेच सोसायटीतील सर्व नागरिकांना स्नेहभूषण देऊन वालेकर सरांनी आपले औदार्य दाखवले. महाराष्ट्र माझा न्यूज साठी विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी.